उस्मानाबाद dharashiv लोकसभा खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचार सभेमध्ये शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीचे नेते अशोक जगदाळे यांच्या वतीनं आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. ओमराजे निंबाळकर यांना तालुक्यातून 50,000चं लीड देणार, नाही दिल्यास माझं नाव बदलून ठेवा असं अशोक जगदाळे म्हणाले.
लढा मोठा आहे, धनशक्ती विरुद्ध लढा आहे. आपल्याला मतदान करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्या की गेल्या 40 वर्षामध्ये ज्या काही या मातृभूमीत, या उस्मानाबाद जिल्हा, dharashiv जिल्ह्यामध्ये एवढे मोठे मोठे नेते, भाई उद्धवराव पाटलापासून माणिकराव खपलेसारखे मोठमोठे नेते होऊन गेले. इतिहासात गेलं तर आपल्याला कळतं की भाई उद्धवराव पाटलांना सुद्धा मुख्यमंत्र्याची ऑफर होती, पक्षांतर करण्याची विचारणा झाली होती, साहेबांना माहीत असेल. पण भाई उद्धवराव पाटलांनी सांगितलं, बाबा मी पक्षांतर काँग्रेसमध्ये करणार नाही, मी मरेन तर ह्या लाल बावट्यामध्येच मरेल. एक बाजूला अशी संस्कृती, दुसऱ्या बाजूला ज्या साहेबांनी 40 वर्ष लाल दिव्याची गाडी दिली, होत्याचं नव्हतं करण्याची संधी दिली, पण ही सगळी संधी त्यांनी स्वतःची विकास करण्यामध्ये घेतला आणि जाताना सांगतायत एका रात्रीमध्ये गेले, विकासासाठी गेलो. मग 40 वर्ष कोणता विकास करत होते? तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीमधनं विकास करता आला नाही का? एक झाला तर झाला, लगेच दुसऱ्या बाजूला परवाच्या याच्यामध्ये एवढी मोठी गद्दारी करतात. साहेब, त्यांचे चिरंजीव परवा सभेमध्ये बोलले की आमचं 19लाच ठरलं होतं, अजितदादांनी आम्हाला पुढे पाठवलं. एवढा म्हणजे या सगळ्या कटकारस्थान 19 पासूनच सुरू होतं आणि ह्याचा दाखला सगळ्या जनतेसमोर जाहीर सभेत देतात. याच्यापेक्षा मोठी नामुष्की काय असेल आणि याच्या पुढची मोठी गद्दारी काय असू शकते? या उमेदवार आहेत. परवा बार्शीमध्ये उमेदवारांना विचारण्यात आलं की भाई इथं घड्याळाची अजितदादांची जी काही राष्ट्रवादी आमची चोरून घेऊन गेलेली, घर फोडून घेऊन गेली राष्ट्रवादी, इथं काही नाही आहे, त्या पक्षासाठी तुम्ही काय करणार, असा प्रश्न समोरच्या महिला उमेदवाराला विचारला असता त्या उमेदवाराने उत्तर काय द्यावं? माझा नवरा बीजेपी मध्ये, मी कशाला पक्ष वाढवू?
काय पद्धतीचं राजकारण करतात. आवर्त घेण्याची चिठ्ठी आलेली आहे, त्यामुळं मी आज जास्त बोलत नाही. साहेब बोलतील, साहेबांचं मार्गदर्शन आहे, पण साहेब 2च मिनिटात संपवतो. या तालुक्याचं आहे आता आमदार आणि खासदाराचे जे तिकीट मागले ते एकाच घरामध्ये आहेत. जरी खासदार तर निवडून येणारच नाहीये, पण ह्या तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जेव्हापासून हा आमदार निवडून आलाय, ग्रामपंचायतीतल्या साध्या साध्या लोकांना एवढा त्रास देतात. आमच्या इथल्या कितीतरी ग्रामपंचायती आहेत, त्यांना कुठची संधी न देता एक फक्त जनरल बॉडी नाही घेतली म्हणून त्यांना प्रशासनामार्फत, कलेक्टर मार्फत त्यांना अपात्र करतात. अशा शेकडो केसेस त्याच्यामध्ये चालू आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे ही जनता आता तर तुम्ही त्यांना रस्ता दाखवणारच आहेत घरचा. आपल्याला ह्याच्या पुढे विधानसभेत सुद्धा त्या जे त्यांच्या करते करवते आहेत त्यांना सुद्धा आपल्याला विधानसभेमध्ये घरचा दाखवायचा आहे. त्यावेळी आपण सर्वजण याच मोठ्या संख्येने पुढे याल आणि या झुंडशाही दडपशाहीच्या विरोधात आपण सर्वजण एकत्र येऊ. आणि तुळजापूर तालुक्यामधनं साहेब कमीत कमी ओमराजे आपल्याला विनय, तुम्हाला एक सांगणं आहे आमचं, 50,000च्या पुढचे लीड नाही मिळालं तर माझं नाव बदलेन मी. आणि आपण सर्वजण तुटून पडायचंय, एक जिदाने आतमध्ये यायचंय. तुमच्या पाठी जरी यांनी पोलीस केसेस करत असतील, काय काय नाही ते उपद्व्याप हे आमदारांनी त्यांच्या परिवार करत असतं.